नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोपरगाव शिर्डी येथील तरुणाची कोल्हापूर ते मुंबई पक्षध्वज पायी संकल्प यात्रा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा घेऊन निघाला मुंबईला पायी चालत. प्रमोद ताईबाई प्रकाश आरणे, राहणार कोपरगाव शिर्डी या तरुणाने पक्षध्वज पायी संकल्प यात्रा ही कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर ते दादर शिवाजी पार्क मुंबईपर्यंत काढणार आहे. प्रमोद आरणे यांच्या वतीनं महालक्ष्मी देवीला साकडे घातली आहे की पक्षाला पुढील सर्वच निवडणुकांमध्ये यश मिळावे व राज ठाकरे साहेबांना दीर्घायुष्य लाभो आणि पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळावी व जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवेल अशी इच्छा साहेबांची पूर्ण व्हावी असे देवीला साकडे घातले असून प्रमोद ताईबाई प्रकाश आरणे यांचे सांगली जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर मनसेचे जिल्हा वाहतूक संघटना अध्यक्ष प्रताप मुळीक यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी मनसेचे पदाधिकारी सनी खराडे, कृष्णा अडके, सचिन रकटे, अमित चव्हाण, भास्कर चव्हाण हे उपस्थित राहून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी उमेश कांबळे.
स्थानिक स्वराज्य संस्था यांना पक्षाला यश प्राप्त व्हावे यासाठी मी ही पायी संकल्प यात्रा करत आहे. जय महाराष्ट्र.
प्रमोद आरणे जे स्थानिक शिर्डीचे रहिवासी आहेत, त्यांनी पक्षाला उद्या येणारे दिवस चांगले यावेत, सन्माननीय राजसाहेबांच्या मनातला महाराष्ट्र या ठिकाणी निर्माण व्हावा यासाठी आई महालक्ष्मीच्या चरणी संकल्प सोडून कोल्हापूर येथून त्यांनी पायी चालण्याचा एक संकल्प केलेला आहे आणि ते स्वतः पायी चालत माननीय राजसाहेब यांच्या शिवतीर्थ या ठिकाणी जाणार आहेत. येणारा या आठ ते सात ते आठ दिवसाचा प्रवास त्यांचा सुखकर व्हावा. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्हा व इस्लामपूर शहरच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमचे मित्र कराडचे शहर अध्यक्ष सागर बर्गे आज त्यांना या सातारच्या हद्दीवरती नेण्यासाठी आलेले आहेत. ते स्वतः या चाल चालीत चालत सातार कराडला जाणार आहेत. त्यांनाही शुभेच्छा आणि येणारा त्यांचा जो प्रवास आहे हा सुखकर व्हावा एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.